अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय दर मिळावा आणि वाढीव तोडणी वाहतूक कपात थांबवावी या मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने कारखान्यांना इशारा दिला आहे. गेल्या 5 वर्षात FRP वाढूनही शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळालेला नाही असा आरोप संघटनेने केला असून चालू गळीत हंगामामध्ये प्रति टन 3751 रुपये दर आणि 200 रुपयांचा दुसरा हप्ता देण्याची मागणी करण्यात आली आहे. कारखान्यांनी 25 किलोमीटर परिसरापुरतीच तोडणी वाहतूक कपात करावी, अन्यथा 11 नोव्हेंबर नंतर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने दिला आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना गेल्या 4 ते 5 वर्षात 3000 ते 3100 रुपयेपर्यंत दर मिळाले आहेत. गेल्या 5 वर्षामध्ये केंद्र सरकारने वाढवलेल्या FRPचे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना कोणताच लाभ झालेला नाही. साखर व उपपदार्थ विक्रीतून आलेल्या पैशामधून साखर कारखान्यांचा प्रक्रिया खर्च, तोडणी वाहतूक व व्याजाची रक्कम वजा जाता अजूनही कारखान्यांकडे पैसे शिल्लक राहिले असून प्रति टन 200 रुपयाचा दुसरा हप्ता देणे सहज शक्य आहे. त्याचबरोबर चालू गळीत हंगामामध्ये 3751 रुपये दर देणे सहज शक्य आहे. आपल्या कारखान्याकडून तोडणी वाहतूक प्रति टन 906 रुपये इतकी कपात केली जात आहे. वास्तविक पाहता 25 किलोमीटर परिघामध्ये आपल्या कारखान्यास मुबलक ऊस असल्यानेच आपल्या कारखान्यास वाढीव गाळपास शासनाने मान्यता दिली आहे. यामुळे आपल्या कारखान्याने 25 किलोमीटरकरिता असणारी प्रति टन 750 रुपये तोडणी वाहतूक इतकीच कपात करणे गरजेचे आहे. आपल्या कारखान्याकडून कार्यक्षेत्राबाहेरील 50 ते 100 किलोमीटर अंतरावरून ऊस वाहतूक करून लुबाडणूक केली जात आहे व वाढीव तोडणी वाहतुकीचा प्रतिटन 100 रुपयापासून ते 300 रुपयाचा अतिरिक्त खर्च शेतकऱ्यांच्यावर पडू लागला आहे. यामुळे यावर्षी 25 किलोमीटरचीच तोडणी वाहतूक कारखान्यांकडून करण्यात यावी. तसेच आपणाकडून कार्यवाही न झाल्यास स्वाभिमानीच्या 24व्या ऊस परिषदेमध्ये ठरल्याप्रमाणे 11 नोव्हेंबर नंतर तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजाराम देसाई, बाळासाहेब पाटील, सुशील पाटील, MR Patil, Raghunath Patil, doctor Vinod Chougule, Balgunda Patil, वकील संदीप चौगुले, नितेश कोगनोळे, अण्णा मगदूम, बळीराम माखणे, अनंत बल्लोळे, अभय मगदूम, राकेश पाटील, प्रदीप पाटील, रामदास पाटील, बळीराम माकडे, जयकुमार हुपरे, सुनील वडगावे, केवल पाटील, नाना मोरवाळे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे हातकणंगले व शिरोळ तालुका परिसरातील शेतकरी उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.